ताई, तुमच्या इथं काल रात्री आणि परवा रात्री बिबट्या आला होता, या बाबतीत तुम्ही काय सांगणार?
आला होता ना.
वन अधिकाऱ्याकडे तुमची काय मागणी आहे?
पिंजरा लावायला पाहिजे. आमची बारकाली पोरं आहेत, आमची म्हातारी माणसं आहेत, जात्यात येतात, रस्त्यावरून गाड्या जातात येतात, मग काय करणार ना आम्ही? आम्हाला पण बाहेर यावं लागते.
म्हणजे जे परवा दिवशी वाघ आला होता ते इथून आला होता का?
हा, इथून येऊन इथं बसला होता.
पुढं
इथून गाडीच्या उजाडाने तो बावचाळून आत घुसायचा तर ते रस्त्यानेच पळत निघाले इथे.
हां अच्छा.
तिकडे जादा उजेड दिसल्यामुळं तो परत मागं फिरलं. मग आमच्या इरायचा आला असता आम्हाला जेवढं माहिती आहे तेवढं सांग.
आमच्या इथे भीती आहे, आम्हाला पिंजरा लावून द्या.
म्हणलं आमच्या
आम्हाला आमच्या घरचे सोडती नाही बाहेर आणि 7 वाजता आम्हाला सोडती नाही आणि त्यामुळे आम्हाला आमचं जगणं कठीण झालं आहे, त्यामुळे पिंजरा लावून द्या.
खेळायचं. वाघाच्या भीतीने आम्ही बाहेरच येत नाही.
वाघाची भीती आहे, आम्ही बाहेर नाही येत.
वन अधिकाऱ्यांनी लवकर पिंजरा लावा इथं.
वन अधिकाऱ्यांनी लवकर इथे पिंजरा लावा.
ओके.
सबस्क्राईब करा. ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.